आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
साधारणतः वीस वर्षापासून पिंगळवाडे येथील पिंगळवाडे ते वीरगाव पाडे, पिंगळवाडे ते टाकबारे, पिंगळवाडे ते विजयनगर असे रस्ते प्रलंबित होते. याबाबत ग्रामस्थांनी वेळोवेळी लोकप्रतिनिधी व शासकीय स्तरावरती लेखी किंवा तोंडी निवेदन देत यासाठी निधी मंजूर करावा अशा आशयाची तक्रार दिल्या होत्या. त्या सर्व लेखी व दोन्ही निवेदनाची दखल घेत बागलाणचे विद्यमान आमदार दिलीप बोरसे यांनी तब्बल दोन कोटीच्या पुढे निधी मंजूर केला. विशेष बाब, या रस्त्यासाठी योग्य अशा ठेकेदारांची नेमणूक सुद्धा केली व कामे लवकरात लवकर सुरू करावी व तसेच सुद्धा चांगल्या प्रतीची करावी असे आदेश दिले आहेत. या अनुषंगाने आमदार बोरसे यांनी जनसंवाद यात्रेच्या निमित्ताने या रस्त्याचे भूमिपूजन करण्यात आले. पिंगळवाडे ते वीरगाव पाडे रस्त्याचे फलक अनावरण करण्यात आले. त्यानंतर टाकबारे या रस्त्यावरील काँक्रिटीकरण, डांबरीकरण रस्त्याचे व आदिवासी वस्तीतील काँक्रिटीकरण कामाचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी ग्रामस्थांच्या वतीने सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी नामपूर कृषी उत्पन्न बाजार समिती माजी सभापती कृष्णा भांबरे, प्रगतशील शेतकरी केदा भांबरे, पत्रकार संदीप गांगुर्डे व आमदार बोरसे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या मनोगतात बोरसे यांनी संबंधित ठेकेदार यांनाही कामे चांगल्या प्रतीची व लवकरात लवकर पूर्ण करण्याचे आदेश दिले. तसेच आगामी विधानसभा निवडणुकीत मला भरघोस मतांनी निवडून आणा व जनतेची सेवा करण्याची पुन्हा संधी द्या असे आवाहन केले. ग्रामस्थांनी सुद्धा बोरसे यांना आम्ही तुमच्या पाठीशी आहोत अशा आशयाच्या घोषणा दिल्या. यावेळी ग्रामस्थांच्या वतीने आमदार बोरसे, अभियंता जयंत पवार, अभियंता सपकाळे यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी पिंगळवाडे येथील सरपंच, उपसरपंच, सदस्य तसेच गावातील विविध पक्षातील कार्यकर्ते, तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी संदीप गांगुर्डे.